वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी केगाव या ठिकाणी सन्माननीय काशीनाथ तात्या दळवे मालक यांच्या शेतामध्ये त्यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराची स्थापना करून एकवीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्या वर्धापनाच्या निमित्तानं Maharashtra तील सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार हरिभक्तीपरायण निवृत्ती महाराज इंदोरीकर यांचं वीस तारखेला संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये केगाव श्री विठ्ठल मंदिर या ठिकाणी कीर्तनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दुपारी छत्रपती शिवरायांच्या ऐतिहासिक पोवाड्याचाही कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला गेलेला आहे. आणि अशा या पोवाड्याच्या व कीर्तनाच्या कार्यक्रमाला परिसरातील सर्वच भाविक मंडळींनी उपस्थित राहावं अशी संयोजकांच्या वतीनं विनंती.
काशीनाथ दळवे आमच्या वडिलांची एक इच्छा होती की विठ्ठल मंदिर बांधावे. त्या विठ्ठल बांधण्याचं कारण एकच होतं की गावात सर्व वारकरी वगैरे एकत्र यावं आणि भोजनाचा लाभ सगळ्यांनी घ्यावं, ही अशी सगळी वडिलांची इच्छा होती. त्यामुळे मी मंदिर बांधलं. त्या मंदिराला एकवीस वर्षे पूर्ण झाले आहेत. एकवीस वर्षानिमित्त मी जिजाऊ वंशातले त्यांना आयोजन केलं आहे की बाबा तुम्ही या कार्यक्रम, त्यांनी होय म्हणले एका शब्दावर आणि त्यांनी आज ठरलेले आहे. आणि इंदुरकर महाराजचं कीर्तन ठेवलं आहे, दुपारच्या टायमाला पवाडा ठेवला आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी, आजूबाजूच्या पब्लिकने सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाला यावे किंवा प्रसादाचा लाभ घ्यावा. विठ्ठल मंदिर कसं बांधलं आहे आणि वैयक्तिक केलं आहे शेतामध्ये, ते बघण्यासाठी सगळ्यांनी इंदुरकर महाराजांचा लाभ घ्यावा.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.